नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण जलसंपदा भरती काल झालेला पेपर या परीक्षेत जे जे प्रश्न GKचे चालू घडामोडीचे प्रश्न विचारण्यात आले आहेत ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अतिशय महत्त्वाचे आणि पुढच्या परीक्षेसाठी अतिशय उपयोगाचे ठरतील असे हे प्रश्न आहेत. बघा, पहिला प्रश्न काय विचारला आहे, शांततेचा नोबेल पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात आला? तर बघा, याचं उत्तर पर्याय ब, नरगिस मोहम्मदी. तर नरगिस मोहम्मदी यांना शांततेचा नोबेल पुरस्कार 2023 प्रदान करण्यात आला. त्यानंतरचा पुढचा प्रश्न काय विचारला आहे बघा, ब्राह्मो समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, राजा राममोहन रॉय. राजा राममोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न काय विचारला आहे बघा, महाराष्ट्रात मांजरा धरण खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय बघा ब, बीड. बीड या जिल्ह्यात मांजरा धरण हे स्थित आहे. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात मांजरा धरण स्थित आहे. त्यानंतरचा पुढचा चौथा प्रश्न बघा काय आहे, मूलभूत कर्तव्य भारतीय संविधानात कधी समाविष्ट करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर पर्याय ड, 1976 साली. 1976 साली मूलभूत कर्तव्य ही भारतीय संविधानात समाविष्ट करण्यात आली होती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न काय विचारला बघा, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने विधवेशी विवाह केला होता? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय क, महर्षी धोंडो केशव कर्वे. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवेशी विवाह केला होता. त्यानंतरचा सहावा प्रश्न आहे बघा, भारतात दर किती वर्षाने जनगणना केली जाते? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, 10 वर्ष. 10 वर्षानंतर भारतात जनगणना ही केली जाते. त्यानंतरचा सातवा प्रश्न बघा, बाह्य हिमालयाला टिंबटिंब असे म्हटले जाते. याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब, शिवालिक हिल्स. शिवालिक हिल्स हे बाह्य हिमालयाला म्हटले जाते. त्यानंतरचा आठवा प्रश्न, 73वी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब, 1992 साली. 1992 साली ही 73वी घटना दुरुस्ती करण्यात आली होती.
त्यानंतरचा बघा नववा प्रश्न विचारला आहे, अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात आला? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय क, क्लोडिया गोल्डिन. क्लोडिया गोल्डिन यांना अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार 2023 हा प्रदान करण्यात आला होता. त्यानंतरचा 10वा प्रश्न बघा, फिफा महिला विश्वचषक 2023 खालीलपैकी कोणी जिंकला आहे? या योग्य उत्तर पर्याय ड, स्पेन. स्पेन या देशाने फिफा महिला विश्वचषक 2023 हा जिंकला आहे. त्यानंतरचा बघा 11वा प्रश्न, वित्त आयोगाची नियुक्ती कोणत्या कलमाने केली जाते? याचं योग्य उत्तर पर्याय अ, कलम 280. कलम 280 नुसार वित्त आयोगाची नियुक्ती ही केली जाते. त्यानंतरचा बघा 12वा प्रश्न, दिल्लीची पहिली महिला शासक कोण होती? याचं योग्य उत्तर पर्याय ब, रजिया सुलतान. रजिया सुलतान ही दिल्लीची पहिली महिला शासक होती. त्यानंतरचा 13वा प्रश्न, बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना कोणी केली होती? याचं योग्य उत्तर पर्याय ड, doctor B R. Ambedkar. Doctor B R. Ambedkar यांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची ही स्थापना केली होती. त्यानंतरचा बघा 14वा प्रश्न, भाकरा नांगल प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे? तर याचं योग्य उत्तर पर्याय ब, सतलज नदी. सतलज नदीवर भाकरा नांगल प्रकल्प हा स्थित आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा 15वा, राज्यपालाशी संबंधित कलम खालीलपैकी कोणते आहे? तर याचं योग्य उत्तर पर्याय अ, कलम 154. कलम 154 हा राज्यपालाशी संबंधित कलम आहे. त्यानंतरचा 16वा प्रश्न, भारतात उगम पावणारी कृष्णा नदी पूर्वेकडे कोणत्या राज्यातून जाऊन बंगालच्या उपसागराला मिळते? याचं योग्य उत्तर बघा पर्याय अ, आंध्र प्रदेश. कृष्णा नदी पूर्वेकडे आंध्र प्रदेश या राज्यातून जाऊन बंगालच्या उपसागराला मिळते. त्यानंतरचा बघा 17वा प्रश्न, तराईचे क्षेत्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय क, हिमालयाच्या पायथ्याशी. हिमालयाच्या पायथ्याशी हे तराईचे क्षेत्र स्थित आहे. त्यानंतरचा बघा 18वा प्रश्न, अल्लाउद्दीन खिलजी कोणत्या घराण्याचा शासक होता? तर बघा याचे उत्तर आहे बघा पर्याय ब, खिलजी. खिलजी या घराण्याचा अल्लाउद्दीन खिलजी हा शासक होता.
त्यानंतरचा 19वा प्रश्न, मुख्यमंत्र्यांचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ड, 5 वर्षे. मुख्यमंत्र्यांचा कार्यकाळ हा 5 वर्षांचा असतो. त्यानंतरचा 20वा प्रश्न, महिलांना ग्रामपंचायतीमध्ये किती टक्के आरक्षण आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय क, 50%. महिलांना ग्रामपंचायतीमध्ये 50% आरक्षण आहे. त्यानंतरचा 21वा प्रश्न, भारताला भूसीमा लागून असलेले पहिले दोन देश कोणते आहेत? याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब, बांगलादेश व चीन. बांगलादेश व चीन हे भारताला भूसीमा लागून असलेले पहिले दोन देश आहेत. त्यानंतरचा पुढचा 22वा प्रश्न, लोकसंख्येच्या दृष्टीने जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब, भारत. भारत हा लोकसंख्येच्या दृष्टीने जगातील सर्वात मोठा देश आहे. त्यानंतरचा 23वा प्रश्न बघा, स्वराज्य हा शब्द सर्वप्रथम कोणी उच्चारला होता? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय अ, दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी यांनी स्वराज्य हा शब्द सर्वप्रथम उच्चारला होता. त्यानंतरचा पुढचा बघा 24वा प्रश्न, अमृत बाजार पत्रिका हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब, शिशिर कुमार घोष. शिशिर कुमार घोष यांनी अमृत बाजार पत्रिका हे वृत्तपत्र सुरू केले होते. अशा प्रकारे मित्रांनो, काल जो जलसंपदा भरतीचा पेपर झाला त्यामध्ये जे काही जीकेचे चालू घडामोडीचे प्रश्न विचारले गेले ते सर्व 24चे 24 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. मित्रांनो, अशाच प्रश्नांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ मित्रांशी शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.